चाललो मी मागास धरून मला घरी
घरातून निघल्यापासून ते येईपर्यंत एकच गाणं ऐकवत आलं मला.
हिला ऐकवायचं गाणं.
हा, येऊ दे येऊ दे येऊ दे.
So hey guys, welcome back to our new vlog. So कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेत असाल. तर सोनल, आज आपण कुठे झालो होतो?
मार्केटला.
मार्केटला. तर मार्केटला चाललोय, उद्या गुढीपाडवा आहे, त्यानिमित्त बोलो खरेदी काय घ्यायचे. खरेदी म्हणजे घरातलं सामान, बाकी काय नाही. तांदळाची गोण घ्यायचे.
मला काय नाही घ्यायचं,
हिला काय नाही घ्यायचं, हिला काहीच नाही घ्यायचंय, हिला सर्व घेऊन झालाय.
मला काही घ्यायचं नाही.
सो आता चाललोय जरा मार्केटला, बोलो सामान घेतो.
बोलत पण नाही की का घ्यायचं आहे का, काय पाहिजे का तुला?
कशाला काय घ्यायचं, सर्व झालाय घेऊ.
विचारा विचारा, कधीतरी विचारा.
सो काय आम्हाला तांदळाची गोण घ्यायचे, तांदळाची गोण आणि उद्याचं सामान काय सांगितलं ते भाजी वगैरे आम्ही घेतली थोडीफार. तो आता तांदळाची गोण घ्यायला जाऊ. सो गायज तुम्ही बघू शकता कोलीवाड्यातलं दुकान आहे हो, आपला जुना दुकान एकदम राशनचा. कुठल्या गल्ली गल्लीत गाडी लागते बघा. मी सोनाला पण माहित नाही दुकान कुठं आहे.
अरे मी तर कधी आलोच नाही एवढ्या आतमध्ये.
आणि आज पनवेलमध्ये रास ट्रॅफिक आहे, रास म्हणजे रास.
हा, उद्या पाडवा आहे म्हणून ट्रॅफिक असेल.
काय माहित.
हा बरोबर.
अहो इथं बाजूलाच दुकान आहे,
मग तुम्ही इथून का नाही सरळ आलात, असे का फिरून आलात?
तिथून नव्हतं याचा मला. सो गायज पोचलो आम्ही दुकानात.
जय श्रीराम, जय श्रीराम.
तिथं त्यांचं आहे, कुठे आहे हनुमान मंदिर आहे. जय श्रीराम.
हा, मुस्कान लेडीज टेलर.
नाही रे आबा, हे काका बसलेत ना बाहेर, हा त्यांच्याकडनं.
अच्छा,
कोलीवाड्यात दुकान आहे गाईस, तुम्ही बघू शकता.
ह्यांच्याकडे सगळं पंचशीलच आहे.
नाही म्हणजे आहे बहुतेक ठिकाणचं. सो गायस तुम्ही बघा, बघूच.
बघू चला फटाफट.
सो गायज घेतलंय तांदूळ, ऐश्वर्या ऐश्वर्याला घेतले तांदूळ. <laughs> सो गायज आता परत चालू मार्केटमध्ये, तिथून ट्रॅफिक होते. सो आता इकडून फिरून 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 जायला लागेल आपल्याला. सोनलला पनवेलमध्ये राहून सोनलला माहित नाही एरिया कुठला कुठला आहे ना काय सोनल.
मी कुठल्या गल्लीतून आणलंय तर मला काय समजतं.
सो काय चला जातो मार्केटमध्ये, मार्केटमध्ये भेटतो तुम्हाला, काय घ्यायचं आहे ते दाखवतो तुम्हाला. सो कंटिन्यू राहा. सो गायज आहेत ना पनवेलमध्ये सगळे येडे भरलेत आमचं असं वाटतंय. किती भली मोठी रांग पाठी बघ असली. अजून काय घ्यायचं आपलं सामान काय घेतलंच नाही पाडव्याचं, आम्ही फक्त तांदळाची गोण घेतले आणि भाजी घेतले.
आता तिकडे ट्रॅफिक हे आहे का गाडी लावायला?
अरे हा ड्रायव्हर याडा आहे वाटतं बघ, नुसता बावल्यासारखा फिरायला आलाय वाटतं पनवेल.
नाही जागा तिकडं, येडा
त्याला कुठे जायचंय?
तिकडंच चाललाय तो. आता इकडे फिरला बघितला. खरं आमच्या पनवेलमध्ये ना काय तुम्ही बघू शकता, असे येड्यासारखे ड्रायव्हर आहेत. तो वकील असून ऍडव्होकेट लिहिला त्याच्या गाडीवर बघू. हा
कुठं लिहिलंय?
सोनल नंबर प्लेटवर आहे तो, पुढं पण लिहिलंय, तो एवढा मोठा काचव आहे. सो गायज पोहोचलोय आम्ही सामान घ्यायला. आता जाम गर्दी होती ना, गर्दी म्हणजे ट्रॅफिक जाम आहे, गाडी लावायला जागा नाही. सो गायज आता बाहेर उतरून बघू.
मागे घे वाटत.
मागं घेऊ थांब, ती गाडी बाईक पुढे घेतो मी. सोनाला उतरायला पण चान्स नाही, एवढी गर्दी आहे. मला नुसते ऑनलाईन काहीच. किती घ्यायचे नारळ? दोन दे ना दोन. काके दोन नारळ द्या मला. सोनल दोन बस. हे घेऊ का? हे मस्त आहे ना? काय ग, हे गोडी मस्त आहे गोडी.
ते कुठे लावणार?
गाडीत लावू का? फुटला बिटल्या का बघ, ताडा बिडा गेलाय का?
बघून घेतले ना मी. काय आहेत?
घेता नाहीत काय नाही. मला ना आधी भूक लागले पक्की सोनल.
अरे पहिले सामान तर घेऊ दे ना, मग तुझा तू.
ए कशी फुलं? चाळीसला पाव. हा चाळीसला पाव आहे सोनल फुला. सो गाईस अगरबत्ती आणि धूप घेतलाय. अजून काय घ्यायचंय? कुठला
आपण आणलेलेच नाही.
काय घ्यायचं आता? हा काय येतं? काला मेहंदीचा कोण आता तो?
असंच हो टाइमपास.
तर माझा लग्न आहे का तुझं आहे आता? अजून काय?
काही नाही, छान आहेत ना.
सो गाईज गजरे पण राहिले, गजरे घ्यायचे. ओ मामा कसे गजरे?
गजरा तीस रुपयाला, शंभरला चार आहे.
शंभरला पाच द्या, नाही तर सहा द्या.
हा बाबा बघा सेट जास्ती ना कळीच्या जादा आहेत.
बारीक वाटतं ना सोनल?
मला तो अजून म्हणणार कळीचे आहेत.
हा
त्या किती घेतले? पाच. कोणाकोणाला? आईला, तुला आणि वहिनीला ना?
चाळीस रुपये पाव बोलतो. किती? शंभर ना?
हा शंभर
शंभर
आहेत पन्नास होते ना?
गजरा तीस रुपयाला, शंभरला चार आहे.
पन्नास आहेत. सो आज आमचं झालंय सर्व घेऊन. सोनल गाडीच्या चावी कुठे? बस तिथून बसता येईल ना तुला?
हम्म, येऊ दे येऊ दे येऊ दे.
येड्यासारखी ट्रॅफिक आहे पनवेल मध्ये गुढीपाडव्यानिमित्त. आणि ही बसली डोम्यासारखी. मी बाजूला गाड्या करते सगळ्या. काय म्हणून करते सोनल? सो गाईज आमचा सिलेंडर पण कापला आहे, सिलेंडर पण आणायचे. हा एक वाजलाय, जेवणाचा टाइम नाही अजून, काय नाही, पत्ता नाही, काहीच नाही. सो आता घरी जातो, अं, काहीतरी खायला पण घेऊन जाऊ का? खायला पण घेतो आणि घरी जातो. काय
टाइम होईल.
मग पहिले सिलेंडर आणतो, मला भूक लागले, मला माहित नाही, मला काहीतरी बनवून दे खायला.
बांबू घेतल्यावरती बांधून काहीच गुढीपाडव्यासाठी <laughs> टपावर बांधलाय मी बांबू.
बघते काय पण
हे अंग हे अंग धुवायला ब्रश आहे बघ.
छी गप्प बसा.
मग काय आहे? हे आंघोलीचा ब्रश आहे गाईच, तुम्ही बघू शकता कसला भारी आहे. नुसता गुलगुलीत, नुसती गु- नुसता गुलगुलीत ना, <laughs> नुसता गुलगुला इकडून तिकडे इकडून तिकडे.
काहीतरी आम्ही घ्यायचं का
गाणं एकदम ऐकून घ्या, भारी आहे. नुसता बायकोचा सोलो, सॅमीचा गाणं आहे, सॅमीचा.
घेतला तर काय नाही.
सो गाईज आम्ही आलो भिंगारी भिंगारी साईडला.
पाडव्याला काय तर चप्पल घे तुला.
पाडव्याला चप्पल घेतो तो, ही नको बोलतोय.
बाबा कोण चप्पल घेतो पाडव्याला?
<laughs> काय बरोबर आहे, तिला चप्पल नाही, तिला चप्पल घेतली हरकत नाही.
चप्पल आहेत मला चप्पल चप्पल पाडव्याला गिफ्ट.
सो काय गणपती बघा, गण- आमच्या भिंगारी गणपती आहेत बनवतात दुसऱ्या साईडला.
ते आमच्या पेनचे आहेत, ते आमच्या पेनचे आहेत.
सो काय सिलेंडर घेऊन जातात, सिलेंडर आमच्या इथं आहे तो. सो गायज बघा टी शर्ट घालून आणले, नवीन स्टाईल आहे माझी.
घाबरेल कोणतरी रात्री.
सो गाईज
झालं आता मी बोलली म्हणून चेक केलात.
नाही तर फुटला असता ना घर.
तुम्ही बाहेर होतात, मी आतमध्ये होती ना.
सो गाईज चला, कायच आमचं झालं सिलेंडर घेऊन आणि आता आम्ही घरी चाललोय जेवण बनवायचे घरी जाऊन. तर पहिले सिलेंडर लावू, तो लिकेज होता तो सिलेंडर असतो ना जरासा.
मग मी बोलली म्हणून ते समजलं. बाबा आहेत का?
बाबा दुकानात बसलेत वाटतं. अरे काय. सो गाईज वडापाव घेतात, आता वडापाव म्हणजे वडा घेतं, वडा आणि खिचडी बरोबर खाता येईल. तो पप्पा गेलेत गॅरेजला, दुकानात कोण नाही, दुकान उघडाच ठेवलाय. पप्पा आलेत गॅरेजवर आणि त्यांनी सांगितलं आता मस्त काम केलं भारी, एक नंबर बोलता, पोरे हुशार बोलतो माझा, काय रे सून बदिरे बोलता. आणि <laughs> चार वडा घेतलेत पार्सल, खाऊन मस्त पोट भराचा.
थांबा दाखवते तुम्हाला मी.
काय दाखवत का जा सांग, मी काय घाबरत का?
थांबा येऊ दे बाबांना, येऊ दे ना. थांबा
का वडापाव त्या दुकानाच्या बाजूलाच आहे माझ्या. काय का
म्हणून घरी जेवायला येत नाही.
मी नाही का वडापाव सोनाल, खरं सांगतो. सो गाईज घेतलेत आम्ही वडे आणि निघालो आता घरी जायला. घरी
घरातून निघल्यापासून ते येईपर्यंत एकच गाणं ऐकू चालत मला.
हिला ऐकवायचं गाणं. सो काय चांगलं आहे, खरंच गाणं चांगलं आहे.
पाठ झालं माझा.
ए सोनल, ते वड्यांचा वास घेऊन ना मला कसली अजून भूक लागले ना, खरं सांगतो.
तिथे ही खरंच गाणं. जाम भूक लागली.
सो गायज तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा इन ऍडव्हान्स माझ्याकडनं, माझ्या बायकोकडनं, माझ्या आईकडनं, माझ्या बहिणीकडनं, माझ्या भावांकडनं, सगळ्यांकडनं, आमच्या गावाकडनं, माझ्या सासूकडनं पण. सोनल हसते, सासूचं नाव घेतलं का सोनल हसतं पटकन.
हसत नाही.
उद्या गुढीपाडवा आहे.
उद्या गुड अरे हो, मग उद्याच एक इन ऍडव्हान्स मध्ये तुम्हाला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या गाईज. खरं सांगतो तुम्हाला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. नवीन असेल तर त्याने आम्हाला कमेंट करा, सांगा कसं कसं आम्ही बोलतो बोलतो काय त्या. लग्नाला एकच वर्ष झालंय माझ्या, कंटाळाला हाऊस भेटले.
मध्येच का काढला
<laughs>
ते बोलत तुम्ही असं.
अरे मग तो गाणं तसं बोलतो. पहिले पहिले मला मजा वाटायची, आता मला कंटाळा आला. सो काय झालं गावात मला माझे बहिणी ग माझे बहिणी ग तुला
भेटाया बोलवते वहिनी.
तुझे.
ग माझे बहिणी ग याला भेटायला बोलवते वहिनी, माझे बहिणी ग माझे बहिणी ग याला भेटायला बोलवते वहिनी.
सो काय झालो मी घरी आता. आवाज कमी करतो गाण्याचा. आलोय घरी, गाडी लावतो, गाडी पार्क करतो. खिचडी बनवायची घरी ना सोनल तुला. हे बघा, हे पण आणलं, सगळं आणलं. म्हणजे सोनलला घेतलं खायला गावातल्या दुकानात. गाडी विडी लावली, मस्त वाटतंय बघा. सो लावून घेतो सिलेंडर. आलो घरी, सिलेंडर लावून घेतो. काय ग येड्या ट्रॅफिक ना, मला पाणी आण प्यायला. सोनल वांग्याच्या भाज्या बनवतो, कापून घेतल्यात.
भजी.
हे काय सोनल, हे पीठ आहे?
पीठ आहे.
कसला पीठ?
तांदळाचं.
तांदळाचा पीठ. त्याला लावायचा मग काय काय टाकत होतात चाक पिठात?
नाही.
हे काय हे कलर हळदीचा आहे.
हळद. मग काय आहे, मसाला आहे ना तो.
हा हळद बोल पुढं, हा पुढं बोल. हे काय मसाला?
मसाला.
अजून
तिखट असतो.
हो तिखट असतो माहिती मला. मसाला मसाला ना गरम मसाला, अजून
गरम मसाला. चिकन मसाला.
चिकन मसाला टाकतात. काय चिकन खायची सवय लागली हिला, चिकन मसाला टाकते. आणि अजून काय टाकायचं? काय नाही ना,
मीठ कोण टाकणार? मी?
तुला माहित, तूच बनवतं, मी काला टाकू मीठ.
तुम्ही टाकणार.
सो गायज मी नाही काय खाती असला काय पण काय खायचं भाज्या बिज्या वांगा विंगा मी खातच नाही पहिल्यापासून वांगा. ठेवलं असतं. सो गायज तुम्ही बघू शकता वांग्याची भजी लय भारी असं लागते. असे सोनार होतं मला, मी कधी खालीच नाही, खाणार पण नाही आपलं काय पण असे काय पण खाते. बनव चल पटकन बनव बनव. हम्म
त्याच्यासोबतच जेवणार आहे.
पण तो मसाला सगळा त्यात पडला.
मच्छीची टेस्ट आहे त्याला.
हा का, मच्छी सारखा लागतो म्हणून खाता का?
हा.
हा गाईज सोनू बनवते भाज्या, मी आईस्क्रीम खातोय आणि जाऊन झोपतो आता मी.
भजी बघा ना.
काय भजी?
भजी.
काय
वांग्याची भजी.
वांग्याची भजी ना. तुझं तोंड धुतला का आल्यापासून? बायको वाटत ना माझे. आपण बघ आपला
मुग्यावर मुग्यावर पडलं.
पाडला तर पाडला काय.
काळे झालेत ते बघा.
सो काय मी काल असलो तरी भारी आहे. तुमच्या आईने मला का बेसन लावून घातलाय माहिती आहे का? मला जॉन्सन पावा साबण नव्हती, मला बेसनाशी घासलाय. हळद बेसन लावून बघा घास घास असलं नाक बीक सगळा तो बरोबर तो मी लावून झोपतो. काहीच झोपलो नव्हतो मी. मी सलूनमध्ये गेलतो छान जवळ केस विस कापून आलो भारीतली एकदम. नाही बोलतो ना, भारी वाटतं. दारी बिरी केली, सोनल झोपलेली, मी जागा होतो, मी केस कापायला गेलतो ना.
कोण?
आणि आई आमची आहे ना झाडांना पाणी घालत होती ना, तर म्हणून येऊन बसलो बाजूला. त्याच झाडांना हिने पाणी घातलं. लाईनशीर नाही, मी जाऊन येतो ना. सो आईच मी चाललोय फुलं आणायला आणि भूक लागले, मी खाऊन पण येणार आहे. तुम्हाला काय आणायचे? मी आलो शर्मा घ्यायला दुकानाच्या इथला आपल्या इथं. भूक लागले मला जाम, खाऊन घेतोय. आपला रेडी आहे, खाऊन घेतो पटक्यान आणि मार्केटला जायचे फुलं आणायला. तो फुलं घ्यायला एवढी गर्दी आहे, मला वाटतं एकच आहे पनवेलमध्ये का काय काय माहित. चाललो मी मागास धरून. तर एक किलो चाळीस काहीतरी पाव किलो चाळीस रुपये एक किलो द्यायचे. बघू आता नंबर लावा लागेल वाटतं. ते काय माहित आज. तो काय तुम्ही बघू शकतो ही गर्दी अख्खी पनवेलमध्ये. हो फायनली फुलं घेऊन झालेत, निघतोय घरी आता. जाम ट्रॅफिक आहे काय माहित का. मी आता तिथनं बाहेर निघालो एवढ्या ट्रॅफिक मधनं, घरी जातो पटापट बाबा. हे बघा इथं पण पुढं पण ट्रॅफिक आहे शपथ. वाट चाललोय मी फुलं आणि श्रीखंड घेऊन घरपे. ए काय रे, ए प्रसी, ए प्रसी, तनुची मम्मी पप्पा आहेत मार्केटला, मार्केटला. तो काय चालू आहे घरी, थकलोय भरपूर. सोनल काय जेवणे को लगे काय बनणार आहे काय म्हणून, काय बनवतात? हा चपात्या त्या पानं काढून ठेवली का मग? तो काय पानं नाही काढली आंब्याची. सो गाईज फुलं वगैरे आणून दिली सर्व आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. सो भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. सो चॅनलवर कोणी नवीन असाल त्याने सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. So take care guys, bye bye.